जीवन फार सुंदर आहे, त्याचा योग्य आनंद घ्या. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर. जीवन फार सुंदर आहे, त्याचा योग्य आनंद घेतला पाहिजे, असं प्रतिपादन दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केलं. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात आज शनिवार दिनांक 5 रोजी आयोजित सायबर क्राईम व युवक युवतींनी जबाबदारी व स्वसंरक्षण याबाबत मार्गदर्शन करताना शेगर बोलत होते. ते पुढे म्हणाले, चारित्र्याची पडताळणी अनेकांना पोलीस खात्याकडून द्यावी लागते. मग आपल्या चारित्र्यावर आपलाच विश्वास आहे की नाही असा प्रश्न निर्माण होत असतो. SITI, DCI, D अशा विविध शाखेतून गुप्त वार्ता जाणून घेतली जाते. समाजात सायबर क्राईमची प्रचंड उलाढाल होत असते, त्याला कारणीभूत मोबाईल आहे. मोबाईलवरील वेगवेगळ्या ॲपमधून येणाऱ्या ज्या लिंक असतात त्या लिंकची आपण खात्री करून घेतली पाहिजे, नाहीतर पश्चाताप झाल्याशिवाय राहत नाही. यातून मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं. त्या विविध आमिषाला त्या बळी ठरतात. आयुष्य जगण्यासाठी आहे, दुसऱ्याच्या हाती देण्यासाठी नाही. शासन मुलींच्या पाठी आहे, पण कायद्यापुढं मात्र सर्व समान आहेत. मुलींनी स्वतःची दक्षता घ्यावी व आपल्या परिवाराचा नावलौकिक उंचवण्यास मदत करावी. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष दत्तात्रय जाधव, दौलतदादा उखर्डे, प्राचार्य शरद शेजवळ, बंडूभाऊ भेरे, कृष्णराव मोरे, उपप्राचार्य उत्तम भरसट, सविता शिंदे, रावसाहेब उशीर, कॉलेज माने सूर्यवंशी आदी जण उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव यांनी बोलताना सांगितलं की चारित्र्य मानवी जीवनातील महत्त्वाचं अंग आहे. ज्ञानामुळे पैसा संपत्ती मिळते, पण चारित्र्य जर हीन दर्जाचं झालं तर आपलं नावलौकिक धुळीला मिळत असतं. म्हणून सुसंस्कृतपणातून चारित्र्य घडवावं. जो थोरा मोठ्यांची आज्ञा ऐकतो तो यशस्वी होतो. यावेळी सौ अपर्णा देशपांडे यांनी नवदुर्गेचा मार्ग आचारा हे गीत सादर केलं. सूत्रसंचालन संतोष काथार यांनी केलं, तर आभार रावसाहेब उशीर यांनी मानले. वेध माझा न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.
इंटरनेटची इंजिनची सुरुवात असते. इंजिन असतं ना, जसं गुगल आहे, ते इंजिन आहे, ते सर्च करतो, तशी लिंक आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी तो एक रस्ता असतो. त्या रस्त्याला तुम्ही क्लिक करता, तुम्ही ओपन करता आणि तुमचा अख्खा मोबाईल जसाच्या तसा मिरर होऊन जातो. मिरर म्हणजे डायरेक्ट त्याच्याकडे सगळा ऍक्सेस करतो.
सर्व ऍक्सेस त्याच्याकडे गेला तर तुम्हाला काहीच करायची गरज नसते. तो तुमचं व्हॉट्सअप वापरतो, तुमचा फोन पे वापरतो, तुमचं फेसबुक वापरतो, इंस्टाग्राम वापरतो, ट्विटर वापरतो, मेसेजिंग वापरतो, पुण्याचं वापरतो. त्याला गरज पडते कसली नाही. 0 मिनिटात तुमचा अकाउंट खाली करतो. त्याला वापरायचं दुसरं काही गरज नसते, तुम्हाला काही करायचं नसते, त्याला काही पैसे आहेत ते काढून घ्यायचे असतात. त्यामुळं आलेली लिंक ही खात्री करण्याची गरज आहे, ती योग्य आहे का नव्हे, तिला हातच लावणे नाही.
आणि त्या ज्ञानाचा जर फायदा करून घ्यायचा असेल तर कुठलाही मोठा माणूस त्या ठिकाणी आपल्याला काही सांगत असेल तर त्या प्रत्येक वाक्याचं जर आपण चांगलं डोळसपणाने ऐकलं, बघितलं तर निश्चित आपल्याला यश संपादन होतं. आणि म्हणून आजचा जो काही उद्देश आहे हा त्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी चांगला माणूस घडण्यासाठी आरोग्य चांगलं असलं पाहिजे, आपलं वर्तन चांगलं पाहिजे आणि आपण शिस्तप्रिय असलो पाहिजे.